नमस्कार मंडळी, मी वृद्धी स्वागत करते तुमचं Vruddhi Magic Kitchen या माझ्या नव्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी बनवते देवासाठी प्रसादाचा शिरा. आज गोडाने सुरुवात करूया. चला तर मग बघूया कसा बनवायचा आहे. तूप तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी रवा टाकलेला आहे. तो आता गोल्डनिश ब्राउनिश होईपर्यंत आपण नीट भाजून घेऊया. आता मी याच्यामध्ये सुके मेवे आणि थोडं केळं जे होतं घेतलेलं ते मी यात टाकलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला गोल्डन ब्राउनिश कलर होईपर्यंत, मेल्ट होईपर्यंत केळं जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एका साईडला दूध आणि पाणीचं मिश्रण जे तापत ठेवलं आहे ते गरम होतं आहे, उकळ उकळी येते त्याला. छान कलर आला आहे ह्याला. आता उकळी आलेलं पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतणार आहोत. हळूहळू ओतायचं कारण ते वरती येतं सगळं. आता याला छान आपण मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यावरती प्लेट झाकूया. थोडीशी वाफ लागू देऊया ह्याच्यावरती आणि लागलंच तर आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी अजून ॲड करूया. तर परत एकदा पाणी थोडंसं गरम करायला ठेवूया, जेणेकरून आपल्याला गरज लागली तर आपल्याला टाकता येईल. थोडंसं मला गरज वाटते आहे की थोडं टाकायला टाकलं तर अजून थोडासा रवा फुलून येईल. रवा फुलणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. रवा फुलला तर मग आपला शिरा सगळ्यात बेस्ट बनतो. मी थोडंसं पाणी गरम ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे माझ्या गरजेनुसार. तुम्हाला नाही लागलं तर तुम्ही नका टाकू. हे सुद्धा आपण आता नीट मिक्स करून घेऊया. अर्धी वाटी साखर आपण टाकणार आहोत. अर्धी वाटी साखर टाकल्यानंतर आपल्याला हे सुद्धा छान ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. साखर वितळेपर्यंत आपण छान ह्याला परतून घेणार आहोत. आता मी ह्याच्यामध्ये टाकत आहे वेलची पावडर, जी की मी कुटून ठेवली होती. मध्ये आपण वेलची पावडर टाकली. आता आपण त्याला नीट मिक्स करून घेऊया आणि थोडंसं एक परत एकदा वाफ लागण्यासाठी आपण ठेवून देऊया आणि आपला प्रसादाचा शिरा हा रेडी असेल खाण्यासाठी, देवाला प्रसाद दाखवण्यासाठी. आणि थोडंसं एक विसरली होती मी, मीठ टाकायला हवं, कारण गोड असलं तरी पण त्याला चव येण्यासाठी किंचित चिमटभर मीठ टाकायचं आहे.
छान वाफ लागलेली आहे, साखर पण विखा विरघळली आहे. आता साखर विरघळली, छान वाफ पण लागली. आता हा शिरा आपला रेडी आहे. मी एक एक करून आता वाटीमध्ये काढून घेते देवाला दाखवण्यासाठी. सुंदर असा साजूक तुपातला आपला प्रसादाचा शिरा देवाला दाखवण्यासाठी आज रेडी झालेला आहे. आज पहिला दिवस असल्यामुळे मी हा प्रसादाचा शिरा केलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या सुरुवातीसाठी. आपल्या यूट्यूब चॅनलचा सुरुवात आपली गोडाने व्हावी म्हणून हा यू गोडा गोडाचा शिरा मी आज बनवलेला आहे. कारण आज योगायोगाने माझं हे यूट्यूब चॅनल एकादशी, देवउठणी एकादशीला सुरुवात करत आहे मी या यूट्यूब चॅनलची. आणि त्याच्यामुळेच म्हटलं आज देवाला प्रसादाचा शिरा हेच दाखवावं आणि यूट्यूब चॅनलची सुरुवात पण गोडानेच करावी. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही करून बघितलात का नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ते शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझा व्हिडिओ जेव्हा जेव्हा येईल तुम्हाला सगळ्यात पहिले कळेल. Thank you, thank you so much.